नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, दहा मे दोन हजार चोवीस या दिवशी आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीया ही अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण हा दिवस पूर्ण दिवसभर या दिवशी शुभ मुहूर्त असतो, म्हणून या दिवशी शुभ कार्य केले जाते. या दिवशी सोनं सोनं खरेदी करतात, चांदी खरेदी करतात, घर खरेदी करतात. कारण बघा, या दिवशी अक्षय तृतीयेलाच अक्षय असे म्हटले जाते, कारण या दिवशी केलेली कुठलंही शुभ कार्य असो, खरेदी असो किंवा सेवा, पूजा, आराधना असो, त्याला कधीही क्षय होत नाही, ती कधीही संपत नाही. म्हणून आपल्याला या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये एक अक्षय कलश स्थापन करायचा आहे. बघा बघा ज्या वेळेस पाची पांडव वनवासाला निघाले होते त्यावेळेस भगवान विष्णूंनी म्हणजे भगवान कृष्णाने त्यांना अक्षय कलश अशाच प्रकारे अक्षय कलश त्यांना सोबत दिला होता, कारण त्यांना वनवासामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून दिला होता. आणि त्याचमुळे आपल्यालाही आपल्या घरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी असा हा अक्षय कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. आता हा कलश कसा स्थापन करायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग आपण जाणून घेऊया की हा अक्षय कलश कसा स्थापन करायचा. तर हा अक्षय कलश आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशीच स्थापन करायचा असतो. त्यानंतर अकरा शुक्रवार किंवा अकरा पौर्णिमा हा कलश आपल्याला भरायचा आहे. बघा, संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करू शकता. अकरा शुक्रवार करा किंवा अकरा अकरा एकवीस पौर्णिमा तुम्ही हा अक्षय कलश स्थापन करू शकता. तर बघा, आपल्याला सर्वात अगोदर सकाळी लवकर आपल्या दाराला म्हणजे आपल्या उंबऱ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्याला अशी छोटीशी का होईना पण कशी तरी आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचा आहे. हळद कुंकू एकत्र करायचं आणि शुभ लाभ आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्याला आपल्या दरवाजाची पूजा करायची आहे. त्यानंतर हे बघा, आपल्याला असा एक पाट किंवा चौरंग काही घेऊ शकता तुम्ही, त्याच्यावर आपल्याला लाल वस्त्र अंथरवायचं आहे. लाल कुठलंही तुमच्याकडे जे असेल ते वस्त्र त्याच्यावर अंथरवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करायचा आहे. हे बघा, कुठलीही पूजा करत असताना आपल्याला सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करावा लागत असतो, कारण अग्नीच्या साक्षीनेच आपण कुठलीही पूजा करत असतो आणि ती पूजा लवकर फलित जाण्यासाठी आपण सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करत असतो. आता बघा, दीप प्रज्वलित केला, त्यानंतर आपल्याला असा एक तांब्याचा तांब्या लागणार आहे. हे बघा, तांब्याचा असेल तर ठीक, शक्यतो हा अक्षय कलश हा मातीचं जे भांड असतं बघा, मातीचा तांब्या असतो, आपण त्याला छोटंसं मडकं भेटतं तसं पण घेऊ शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला नाही भेटलं तर अशा प्रकारे तुम्ही तांब्याचा तांब्या घेतला तरीही चालेल. आता त्यामध्ये आपल्याला हळद आणि कुंकू एकत्र करायचं आहे. त्यामध्ये गंगाजल टाकायचं, ते थोडंसं ओलं करायचं आणि त्याच्यावर आपल्याला त्याने आपल्याला त्या तांब्यावर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं, त्यामुळे आपल्याला त्या तांब्यावर स्वस्तिक काढायचं आहे आणि अशा दोन रेषा आपल्याला त्याच्या बाजूने ओढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर बघा आपल्याला एक तांब्या एक रास टाकायची आहे. त्या आपल्या जे पाट ठेवलेला आहे त्याच्यावर आपल्याला तांदळाची एक रास टाकायची आहे. आता रास टाकल्याच्या नंतर आपण काय करायचे, जर तुमच्याकडे महालक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्ही फोटो घ्यायचा आहे. आता बघा त्या दिवशी आपण सर्वजण एक महालक्ष्मी आणि विष्णूंची जी पूजा करायची आहे त्या पूजेच्या समोरच हा तुम्ही मंगल कलश अक्षय कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे जर तुम्ही फोटो ठेवायचा आहे, फोटोची अगोदर पूजा करून घ्यायची, नंतर त्यामध्ये आपल्याला असा रास टाकून तांदळाची त्याच्यावर आपल्याला तांब्या ठेवायचा आहे. तांब्या ठेवल्याच्या नंतर त्या तांब्यामध्ये आता आपल्याला खडे मीठ, बघा समुद्री मीठ असतं ना, ते समुद्री मीठ आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये काय काय वस्तू टाकायच्या आहेत हे तुम्ही लक्षपूर्वक बघा. आणि जर तुमच्याकडे या गोष्टी नसतील तर एक दोन जरी असल्या तरीही तुम्ही त्या वस्तू टाका, पण हा उपाय तुम्ही नक्की नक्की करा. बघा याच्यामध्ये मी अकरा नाणे टाकलेले आहेत, एक एक रुपयाचे मीठ टाकलं अगोदर, नंतर अकरा नाणे टाकले, त्यानंतर अकरा लवंगा टाकत आहे. आता या लवंगा चांगल्या असल्या पाहिजेत, म्हणजे त्याला फूल असेल अशाच लवंगा आपल्याला टाकायच्या आहेत. बघा लवंगा टाकल्या, त्यानंतर या वेलची आहेत, या अकरा वेलची मी त्याच्यामध्ये टाकत आहे. वेलची टाकल्याच्या नंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये कवड्या टाकायच्या आहेत, पिवळ्या कवड्या जर तुमच्याकडे असतील तर पिवळ्या कवड्या टाका. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये गोमती चक्र टाकायचं आहे. हे बघा या ज्या सर्व गोष्टी आहेत या सर्व माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. यामुळे घरामध्ये धनधान्याची बरकत राहत असते, कस लक्ष्मी स्थिर राहत असते आपल्या घरामध्ये. बघा त्यानंतर मी धने टाकलेले आहेत. धन्याच्या नंतर हे बघा जर तुमच्याकडे असा चांदीचा शिक्का असेल तर तुम्ही तोही त्यामध्ये टाकू शकता, नसेल तर चांदीचं एखादं नाणं असेल किंवा चांदीची जर तुमच्याकडे एखादी वस्तू असेल तर ती सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. त्या कारण आपल्याला चांदीची सोन्याची आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. बघा त्यानंतर मी सोन्याची एक वस्तू टाकलेली आहे, त्यानंतर पैसे टाकलेले आहेत.
हे सर्व बघा, माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याची पंचोपचार पूजा करायची आणि नंतर आपल्याला आरती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा अक्षय कलश स्थापन करायचा आहे. बघा, तुम्ही अक्षय तृतीयेला जेव्हा पण आपण शुभेच्छा वगैरे देतो, फोटो पाहतो, त्याच्यामध्ये बघा असं दिलेलं असतं, एक कलश आहे त्याच्यामध्ये धनधान्याने भरलेला तो कलश असतो. तर हे त्याचं कारण हेच असतं की या दिवशी आपल्याला अशी धनधान्याने भरलेल्या कलशाची आपल्याला पूजा करायची असते. त्यामुळे घरामध्ये बरकत राहत असते, घरामध्ये पैशाची चणचण कधीही जाणवत नसते. आपल्या घरात घरातली गरिबी ही कायमची निघून जात असते आणि घरामध्ये लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहत असतो. आणि बघा, यामध्ये टाकलेल्या ज्या काही वस्तू आहेत त्या सर्व माता लक्ष्मीला आवडणाऱ्याच वस्तू आहेत. आता यानंतर आपल्याला याची सेवा कशी करायची हे आपण जाणून घेऊया. तर बघा, आता ही सर्व पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला अकरा वेळा श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. हे बघा, या मंत्रस्तोत्राच्या पठण उच्चाराने माता लक्ष्मी आकर्षित होते व घरातील निगेटिव्हिटी पूर्ण निघून जात असते. त्यामुळे आपल्याला अकरा वेळा श्री सूक्ताचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. हे बघा, ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नसते. त्यामुळे आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला नाही पठण करणं झालं तर पूजा करत करत तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही पूजा सुरू ठेवा, असंही तुम्ही करू शकता. आता बघा, यातील एखादी गोष्ट जर किंवा तुमच्याकडे समजा नसेल तुमच्याकडे किंवा कमी असेल एखादी गोष्ट, जसं की लवंगा कमी आहेत किंवा गोमती चक्र कमी आहेत, कवड्या कमी आहेत, एक दोन कमी आहेत तरी चालणार आहे. हे बघा, माझ्याकडे ही गोष्ट नाही मग मी हा उपाय करणारच नाही असं करू नका. एखादी गोष्ट जरी बाकी कमी असल्या तरी बाकीच्या वस्तू तर माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्याच आहेत, मग आपण त्या टाकू शकतो टाकू शकतो. म्हणून हे करणं, हे बघा, हे ही जी सेवा आहे ही न करणं हे याचं सोल्युशन नाही आहे. जे काही आहे आपल्याकडे जितक्या वस्तू असतील तितक्यामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि बघा, वरती आपल्याला ह्याच्या जितक्या तुम्हाला शक्य होतील तितक्या वस्तू तुम्ही त्याच्यामध्ये टाका आणि हा अक्षय कलश आपल्याला प्रत्येकाने आपल्या घरामध्ये याची आपल्याला स्थापना करायची आहे. आता बघा, त्यानंतर याचं जम दुसऱ्या दिवशी या अक्षय कलशाचं काय करायचं आहे. तर बघा, आता दुसऱ्या दिवशी आपल्याला हा अक्षय कलश काढून घ्यायचा आहे. त्या जे खालचे तांदूळ आहेत कलशाच्या खालचे, ते तुम्ही तांदूळ वापरू शकता.
आपल्या स्वयंपाकामध्ये ते जे मीठ आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि ज्या बाकीच्या वस्तू आहेत जसं की कवड्या आहेत, गोमती चक्र आहेत, हे तुम्ही पूजेला वापरू शकता किंवा हे याचे एक पोटली करून आपल्या देवघरामध्ये किंवा तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता बघा, अकरा शुक्रवार तुम्ही हा कलश भरणार आहात. तर समजा जर एखाद्या शुक्रवारी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, मासिक धर्म आला, तर तुम्ही हा दु-, घरातील दुसऱ्यांकडून भरू शकतो किंवा जर नाही भरला तर पुढचे तो न-, शुक्रवार तुम्ही स्किप करा आणि पुढचे, अ, शुक्रवारी परत तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हा अक्षय कलश स्थापन करायचा आहे. तर असा हा अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय कलश प्रत्येकाने स्थापन करा. बघा, तुमच्या घरातील गरिबी कायमची निघून जाईल आणि घरामध्ये धनधान्याची, ऐश्वर्याची शंभर टक्के भरभराट ही होणारच होणार. तर हा छोटासा उपाय होता जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.